शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे आणि आता रणधुमाळी खऱ्या अर्थाने चालू झाली. तर त्या पार्श्वभूमीवर Ambegaon Varta वृत्तवाहिनीशी संवाद साधण्यासाठी Ambegaon Varta वृत्तवाहिनीच्या स्टुडिओमध्ये आंबेगाव तालुका भाजप पक्षाचे अध्यक्ष संदीप शेठ बाणखेले आले आहेत, त्यांचे मी स्वागत करतो. संदीप शेठ, आंबेगाव विधानसभा मतदारसंघात भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मनसे असे आणि इतर मित्र पक्ष अशा माध्यमातून आढळराव पाटील यांचं प्रचार सुरू आहे. तर ह्यामध्ये सर्वांचा समन्वय वाटतो का?
नक्कीच. भाजप असन, राष्ट्रवादी काँग्रेस असन, शिवसेना असन, RPI असन, रासप असन आणि इतर जे महाआघाडीचे घटक पक्ष आहेत, मनसे, हे सर्व घटक पक्ष एकत्र येऊन एक दिलाने ही निवडणूक लढत आहे.
मनसे, निवडणूक लढवत आहे, परंतु त्याचं मताधिक्य काय राहील? कारण गेल्या वेळेस अमोल कोल्हे यांना वळसे पाटील बरोबर असल्यामुळे 25,000चं मताधिक्य दिलं होतं. तर ह्यावेळेस मताधिक्यामध्ये वाढ होईल किंवा कसं काय वाटतंय, तुमचं काय मत आहे?
नाही, ह्या वेळेस ना शिवाजी आढळराव पाटील हे भरघोस मताने आंबेगाव विधानसभेमधून कमीत कमी 70 ते 80 हजारच्या लीडनी आंबेगाव विधानसभेतून त्यांना लीड भेटेल.
मग त्या पद्धतीने सगळीकडे प्रचार दौरा सुरू आहे.
हा, प्रचार यंत्रणा चालू आहे, सोशल मीडियावर चालू आहे, ग्राउंड लेवलला गावगावच्या बैठका चालू आहेत, आमच्या सर्व जेवढे आहे त्यांच्या बैठका चालू आहे, लोकांपर्यंत जात आहोत आम्ही. आढळराव पाटलांनी जी कामं केली ते लोकांपर्यंत आम्ही जास्तीत जास्त कामं पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे.
आढळराव पाटील आणि कोल्हे या दोन्ही उमेदवारांमध्ये असं वेगळं वाटतंय काय तुम्हाला? म्हणजे
म्हणजे ज्या वेळेस कोल्हे साहेब 2019ला खासदारकीला निवडून आले, त्याच्यानंतर कोल्हे साहेबांनी तसं पाहिलं गेलं तर मतदारांसंघ किंवा मतदारांना जो विश्वास दाखवला होता की मी तुमची कामं करीन, जनतेचे प्रश्न असन, शेतकऱ्यांचे असन, महिलांचे असन, युवकांचे असन, हे संसदेमध्ये मांडणार. परंतु त्यांनी ह्या प्रश्नावर कुठेही म्हणजे लक्ष घातलेलं नाही, लोकांमध्ये मिसळले नाही, लोकांची कामं केलेली नाही. त्या दृष्टीने जर पाहिलं तर माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे खासदार नसतानाही सतत लोकांमध्ये गेले, त्यांचे सुखदुःखाला गेले, त्यांचे चांगले कार्यक्रम असतील किंवा दर आठवड्याला लांडेवाडीला त्यांची सभा म्हणजे जनता दरबार होतोय आणि ह्या माध्यमातून त्यांनी लोकांचे प्रश्न सोडवले आहे.
जनता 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 दरबार.
शिवाय म्हणजे खासदार नसतानाही मंचर सारख्या ठिकाणी सुद्धा त्यांनी करोडची 50 कोटीच्या वरती काम आणलेली आहे, तालुक्यातही करोडोची काम आणलेली आहे. तसं कोल्हे साहेबांनी तालुक्यातही काम आणलेले अतिशय अल्प आणलेली आहेत. म्हणजे खासदारांनी एखाद्या जेवढे काम आणायला पाहिजे त्यांना ते खासदारकी पदाला न्याय देऊ शकले नाही. लोकांनी त्यांना फोन केला तर फोन उचलत नाही, फोन बंद राहतोय, लोकांच्या कार्यक्रमाला येत नाही. किंवा त्यांनी ज्या वेळेस सांगितलं होतं की मी जर निवडून आलो आणि लोकांच्या कामाला उतरलो नाही, असं काहीतरी वक्तव्य होतं त्यांचं.
हा, उतराई झाली नाही.
बरोबर, उतराई झाली नाही तर मी राजीनामा देईन, पण त्यांनी ते त्यांच्या शब्दावर सुद्धा ठाम राहिलेले नाही.
नाही, मग एकीकडे ते असं बोलतात का मी जर आलो नाही तर परत संपर्क किंवा या माध्यमातून उतराई झाले नाही असं म्हणणं येतं. परंतु ते लोकसभेला कोणत्या विश्वासाने परत सामोरे जातात लोकांसमोर?
तेच आम्हाला समजलं नक्की कोणता आत्मविश्वास आलाय त्यांच्याकडे.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, आत्मविश्वास नसताना ते सामोरे जातात आणि मतदारसंघात संपर्क ठेवला पाहिजे, लोकांच्या सुखदुःखाला गेलं पाहिजे असं तुमचं मत आहे.
बरोबर, हा, हो, बरोबर.
पण एकीकडे त्यांनी सांगितलं का मी हमरस्ता म्हणजे खेड सिन्नर रस्त्याचं प्रलंबित काम किंवा बैलगाडा शर्यती ह्या मी सुरू करण्यासाठी मोठी ताकद लावली असं ते सांगतात आणि माझ्याकडे पुरावे आहेत असं ते बोलतात.
हो, पुरावे असेल तर त्यांनी लोकांना दाखवा, जनतेसमोर दाखवा ना. गडकरी साहेबांनी हे स्पष्ट केलंय की कामं, रस्त्याची कामं कोणी केल्यात हे आपल्या भाजपच्या खासदारांनी, मंत्र्यांनी त्यावेळेसच जाहीर केलेले आहेत. आणि खेड सिन्नर रस्ता असेल किंवा बैलगाड्या चालू करण्यासंदर्भातचे निर्णय असेल, याच्याविषयी कोल्हे साहेबांनी कुठेही काही पाठपुरावा केलेला नाही. हे फक्त काय कुठं काय एखादी बातमी आली, कुठं काय समजलं, त्याचं श्रेय घ्यायचा प्रयत्न केला जात आहे.
सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांची तब्येत ठीक नाही, म्हणजे आता बऱ्यापैकी सुधारू लागलेली आहे, तर त्यांची उणीव भासते का तुम्हाला?
हो, हा, नक्कीच ना. मंत्री साहेब जर असते तर अजूनही प्रचार जोरात झाला असता. प्रचार जोरात चालूच आहे. आता मी पाहतोय ना, जे वळसे पाटलांचे समर्थक आहेत किंवा राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट हा पूर्णपणे पूर्ण ताकदीने या प्रचार यंत्रणेमध्ये उतरलेला आहे.
राष्ट्रवादी
कंटिन्यू आता सुद्धा मंचर शहरात जाओ किंवा गावोगाव जा, बैठकांचं आयोजन चालू आहे. आत्ताही लोक घराघरात जाऊन बैठकांचं नियोजन करत आहे. आज सुद्धा कळंब राजनी गटामध्ये बैठकांचं नियोजन चालू आहे आणि काम वळसे पाटलांच्या आदेशानुसार अतिशय आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगलं चालू आहे.
म्हणजे सर्वसाधारणपणे तुमचं काय म्हणणं आहे का प्रचार जोरात आहे, कार्यकर्ते जोरात आहे, परंतु त्यामध्ये समन्वयाचा अभाव वाटतो कुठं काही असा?
बरोबर, नक्कीच.
म्हणजे समजा काही ठिकाणी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते अनुपस्थित राहतात, कधी कधी भाजपचे राहतात किंवा मनसेचे राहतात किंवा काय इतर मित्र पक्षांचे राहतात, अशी जी चर्चा आहे यांच्यात समन्वय नाही असा विरोधकांनी, म्हणजे जे कोल्हे गट आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष आहे किंवा उबाठा आहे, ते कार्यकर्ते म्हणतात यांच्यात मेळच नाही.
नाही, असं मला तरी कुठं जाणवलेलं नाही. कारण आमचे भाजपचे सगळे कार्यकर्ते किंवा राष्ट्रवादीचे पाहतोय, सेनेचे पाहतोय, हे सर्व कार्यकर्ते प्रत्येक कार्यक्रमाला ज्यावेळेस फोन येईन, ज्यावेळेस मेसेज जाईन, अशा वेळेस ते येतात तिथं आणि कार्यक्रमाला हजेरी लावतात ते. आणि आमच्यामध्ये एकदम चांगला समन्वय आहे. म्हणजे कुठे कोणाच्यामध्ये तक्रार नाही किंवा राग नाही, रुसवा नाही. त्यामुळं सगळं काम एकदम व्यवस्थित चालू आहे. आणि विरोधकांना फक्त आहे ना काहीतरी अफवा पसरवायच्यात, आमच्यामध्ये कुठंतरी काहीतरी गोंधळ निर्माण करायचा, एकमेकांविषयी अविश्वास निर्माण करायचा, म्हणून हे असे उद्योग करतायत ते.
आता शिवाजी आढळराव पाटील जवळजवळ 3 टर्मला निवडून आले, त्याच्यानंतर गेल्या पंचवार्षिकला पराभूत झाले. ज्या 3 टर्मला निवडून आले त्यांचा तो आत्मविश्वास या लोकसभा निवडणुकीत आता जाणवतो का त्यांचा? म्हणजे त्यांना ऊर्जा चांगली वाटते का? म्हणजे
निश्चित निश्चित, एकदम चांगला आत्मविश्वास आहे त्यांच्याकडे आहे नक्कीच.
त्यांच्याकडे आहे, म्हणजे ते सध्या सगळीकडे सक्रिय आहेत, सगळीकडे फिरतात आणि त्यांच्या बोलण्यातून जाणवतोय.
बरोबर, नक्कीच आत्मविश्वास आहे एकदम त्यांच्याकडे 100%, काहीच नाही.
हा, म्हणजे विजय होणार ही 100% म्हणजे काहीच अडचण नाही. परंतु एकीकडे दुसरीकडे सोशल मीडियावर काही अफवा पसरवल्या जातात किंवा सांगतात का आढळराव पाटील यांची तब्येत ठीक नाही किंवा त्यांचं वय झाले, म्हणजे ज्येष्ठ आहे आता थोडक्यात असं म्हटलं जात आहे. त्यामुळे ते काही कामाचे नाही. त्यामुळे आता तरुणांसाठी कोल्हे एक तरुणांना अशा स्थानी अशा पद्धतीने काहीतरी मतदारामध्ये चलबिचल करण्याचं काम सुरू आहे.
हा नक्कीच चालू. विरोधकांचं हे षडयंत्र आहे, त्यासाठी त्यांनी म्हणजे बोगस अकाउंट, सध्या बोगस अकाउंटचा मोका भरपूर सुळसुळाट झालाय आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी तो प्रश्न चालवलाय.
सुळसुळाट झालाय.
पण तुम्ही जर बोलले समजा आता विरोधकांचं हे विषय आहे की आढळराव पाटलांचं वय झाले, ठीक आहे, आज पळतंय कोण? गेले 5 वर्ष पळले कोण लोकांसाठी? लोकांची कामं कोणी गेलेत? लोकांच्या सुखदुःखात कोण गेलंय? हे सगळी जनता पाहते, इथली शिरूर लोकसभेची जनता पाहते. त्यावेळेस अमोल कोल्हे मी बोलतो तरुण असतील, पण गेलेच नाही, मग ते तरुण असून फायदा काय? त्यामुळं लोकांनी ठरवले की खासदार शिवाजी आढळरावांना मतदान करायचंय, त्यांना निवडून द्यायचंय आणि मोदी साहेबांना आपल्याला पंतप्रधान बनवायचंय, यासाठी लोक मतदान करणार आहेत.
आता काही प्रमाणात व शेतकरी भाजपवर नाराज आहे किंवा शेतीमालाला बाजारभाव मिळत नाही, मग भाजपला मतदान करायचं नाही किंवा पर्यायाने आढळराव पाटलांचं त्यामध्ये नुकसान होतंय असं वाटत नाही तुम्हाला?
अजिबात नाही. हे जे पसरवलं जाते तुम्ही बारकाईने पहा, हे जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांचे जे काही कार्यकर्ते आहेत किंवा यांनी जे सोडलेले कार्यकर्ते असतात हे ते गैरसमज करतात. पण कुठे भाजपचा कार्यकर्ता असेल, शिवसेना एकनाथ शिंदे गटांचा कार्यकर्ता असेल किंवा अजित पवार गटाचा कार्यकर्ता असेल किंवा जनसामान्य लोक असतील जी खरंच म्हणजे हे म्हणजे जी कोणत्याही राजकीय पक्षाशी संलग्न नाही असे लोक कोणतीही प्रतिक्रिया म्हणजे मोदी सरकारच्या विरोधात बोलत नाही, आढळराव पाटलांच्या विरोधात बोलत नाही, बोलतात किंवा गैरसमज करतात हे विरोधी पक्षातले ठराविक कार्यकर्ते करतात. आणि ते 2-4 कार्यकर्ते म्हणजे 15 लाख 20 लाख मतदान नाहीये आणि तीच एखादी बातमी तयार केली जाते आणि ती सोशल मीडियावर व्हायरल केली जाते.
व्हायरल. आता गेल्या पंचवार्षिकला खासदार अमोल कोल्हे निवडून आले 59,000 मतांनी. तर गेल्या वेळेस ते छत्रपती संभाजी महाराज मालिका किंवा महिलांमध्ये ते घरोघरी पोहोचले, लोकप्रिय होते, त्याचा फायदा त्यांना झाला त्यावेळेस. पण आता ह्यावेळेस ते काही फायदा कुठला घेऊ इच्छितात का?
आता तुम्हाला मालिकेच सांगतो, ज्या मालिकेच्या ज्या संभाजी महाराजांच्या मालिकेचं त्यांनी भांडवल केलं किंवा त्याच्या जेव्हा ते घराघरात पोहोचले होते, तर औरंगाबाद शहराचं नाव धर्मवीर छत्रपती संभाजीनगर करण्यासाठी ह्याच माणसाने विरोध केला होता.
म्हणजे संभाजी महाराजांच्या नावाखाली मतं मागणारा माणूस किंवा त्याच्या नावाच्या आडून मतं घेणारा माणूस धर्मवीर संभाजी महाराज हे नामकरण करण्यासाठी प्रत्यक्षपणे विरोध करीत होता. त्यामुळे लोकांना हे समजून आलंय की ह्या माणसाने फक्त ती शाल घातलेली आहे, हा माणूस हा पांघरून घेतलेला आहे.
पांघरून घेतलं
त्यामुळे लोकांना ते समजलं आणि त्याचा आता ह्या मतदानाला कोणताही फायदा होणार नाही, नाही होणार.
नाही होणार. आता मला सांगा, गेल्या पंचवार्षिकला किंवा त्याच्या अगोदर थोडक्यात खेड तालुक्यात जे विमानतळ होतं ते घालवलं असा थेट आरोप आढळराव पाटलांवर आताही चालू आहे, तर याच्यामध्ये काय तथ्य आहे का?
हम्म हम्म हम्म. अजिबात नाही. त्याचे लेटर सुद्धा आढळराव पाटलांनी ना जाहीर केले की तिथला जो भूभाग होता तो ते विमानतळाला, धावपट्टीला किंवा विमान उतरवण्यासाठी योग्य नव्हता.
म्हणजे केंद्र सरकारने अहवाल दिला.
हा अहवाल दिला, ते पत्र दिले तसं, आणि त्याच्यानंतर ते विमानतळ तिथून दुसरीकडे म्हणजे पुरंदरला गेले.
आता मला सांगा, सध्या शिरूर लोकसभा मतदारसंघात मोठे प्रश्न आहेत, MIDC असेल, रोजगाराचे प्रश्न असेल, पाणी असेल, विजेचे प्रश्न असेल, किंवा थोडक्यात आता तुम्ही सत्ताधारी पक्षाचे एक तालुका अध्यक्ष आहात भाजपचे, तर अनेक प्रश्न असताना तुम्ही सरकार दरबारी किंवा सरकारच्या विरोधात सरकारचे लक्ष वेधण्यासाठी, ठीक आहे तुम्ही सरकारमध्ये आहे, पण सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आतापर्यंत कधी कधी आंदोलन का केलं नाही?
हम्म हम्म हम्म.
कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेवर असताना आंबेगाव तालुक्यात आंदोलन झाली लोकांच्या हितासाठी, सरकारचं लक्ष वेधण्यासाठी.
नाही हम्म हम्म.
मग तुम्ही काय आंदोलन केलं किंवा भाजपने कुठलं आंदोलन केलं तर आहे का काही?
आहे ना आंदोलन तसं पाहायला गेलं तर आता मध्ये लाईटीचे युनिट वाढले होते, दर वाढले होते. आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाचे जेवढे पदाधिकारी होतो तालुक्यातले, आम्ही इथं बांगर साहेबांकडे गेलो होतो. मुख्य काय पुण्यातले ऑफिसेस असेल, पण आपले फडणवीस साहेब असेल, सर्व जेवढे वीज महामंडळाचे कार्यालय सगळ्यांना पत्रव्यवहार करून त्यांना सुद्धा आम्ही भेटून आलोय. आणि आमची ही कामं, लोकहिताची कामं ही कंटिन्यू चालू असतात.
चालू असतं, म्हणजे तुम्ही त्यांचं लक्ष वेधलेलं आहे.
नक्कीच नक्कीच.
मला सांगा ना, आंबेगाव तालुक्यात बराच वेळा अधिकाऱ्यांची मजुरी वाढल्याची चर्चा आहे, म्हणजे याच्यावर कोणाचंच कंट्रोल नाही.
हम्म हम्म
ठीक आहे, वळसे पाटील असतील, आढळराव पाटील असतील किंवा तुम्ही भाजप सत्ताधारी आहे, मग तुम्ही या संदर्भात अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन वा याचा बॅड रिपोर्ट सरकारच्या माध्यमातून जी कामं येतात ती व्यवस्थित वेळेवर करत नाही किंवा लाचेच्या प्रकरणात आतापर्यंत गेल्या 5-7 वर्षात 10 ते 12 कर्मचारी अधिकारी पकडले, म्हणजे याचा अर्थ भ्रष्टाचार आहे.
हम्म.
तर त्याबाबत कधी अधिकाऱ्यांना तुम्ही सुनावलं नाही का?
नाही, आम्ही निश्चितपणे सुनावलंय. आणि याच्या संदर्भात पत्रकार पालकमंत्री आपले चंद्रकांतदादा पाटील आहे यांच्याकडे प्रत्येक वेळी म्हणजे याच्यासाठी पत्रव्यवहार करून पाठपुरावा केलेला आहे.
म्हणजे पाठपुरावा केलाय आणि भविष्यातही त्याचा पाठपुरावा राहील.
नक्की, हा राहील 100%. मग तो अधिकारी कोण आहे ते आम्ही अजिबात त्या अधिकाऱ्याला पाठीशी घालणार नाही.
म्हणजे कोणी असो, जो चुकला तो चुकला.
कोणी असो, चुकला तो चुकला.
आंबेगाव विधानसभा मतदारसंघात आता भविष्यात विधानसभाला सामोरं जाणार, लोकसभा झाल्यानंतर विधानसभेची साधारण दिवाळीनंतर चाहूल सुरू होते, तर त्यामध्ये आता जी लोकसभेला तुमची रणनीती आहे किंवा 3-4 पक्ष एकत्र आहे, तर भविष्यात 3-4 पक्ष मिळून जो समजा पक्ष आदेश देईल त्या पद्धतीने तुम्ही काम करणार का?
हो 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 बरोबर. नक्की, निश्चितपणे.
जर ही भाजपला जागा आली विधानसभेला तर तुम्ही म्हणजे कशा पद्धतीने प्लॅनिंग असेल किंवा कोण उमेदवार आहे का तुमच्याकडे?
हम्म. भाजपला आली ना अजून त्याला 6 महिने देणार घ्या. त्यावेळेस पक्ष जो उमेदवार देईल, जो कोणी भाजपकडून उमेदवार देईल तो उमेदवार आम्ही कमळाचा उमेदवार, भाजपचा उमेदवार म्हणून आम्ही त्याला मतदान करू आणि आमचे जेवढे घटक पक्ष आहे, मित्र पक्ष आहे, ते सुद्धा त्यांना मतदान करतील.
आता मला सांगा, लोकसभा निवडणूक आधी जाहीर होण्या अगोदर वर्ष 2-1 वर्ष केंद्रातले तुमचे भाजपचे मंत्री यायचे, ठिकठिकाणी आढावा बैठक व्हायच्या, त्या बैठकीला तुम्ही होता, आम्ही होतो.
हो. हम्म.
तर त्यावेळेस असं चित्र झालं होतं का आता लोकसभेला भाजप ह्या मतदारसंघावर दावा करणार आहे, पण प्रत्यक्षात ही जागा राष्ट्रवादीला आली आणि आढळराव पाटील शिवसेनेतून राष्ट्रवादीमध्ये आले.
हम्म, बरोबर.
तर हा जो पक्षांतर आहे तर ते मतदारांच्या मनावर काही ठाव घेणार आहे का?
हा, आता ह्या ज्या घडामोडी झाल्यात अक्षरशः बऱ्याच जणांना पटल्या नाहीत, पण आता ज्या पद्धतीने शिवाजीदादा आढळराव पाटील हे राष्ट्रवादीमध्ये गेले आणि राष्ट्रवादीतून उमेदवारी घेतली, पण ती उमेदवारी आमच्या आता आमचा भारतीय जनता पक्ष आहे तर हे मोदींना पाहून मतदान करणार आहे. आज आढळरावांना मतदान होणार आहे, शिवाजीदादांना मतदान होणार आहे, ते मतदान होणार कुणाला? भाजपला, केंद्रामध्ये होणार आहे.
केंद्रामध्ये
देशाच्या सुरक्षेसाठी, देशाच्या विकासासाठी हे मतदान होणार आहे. आणि दादा हे सुद्धा म्हणजे आज आम्ही म्हणतो भाजपचेच आहे, वळसे पाटील हे सुद्धा आम्ही मानतो आज भाजपचे, कारण त्या आमचं एक घर झालंय आता NDA मध्ये.
मित्र पक्ष घर झाले, कुटुंब झाले, कुटुंब झाले, तर एकत्र आहे तुम्ही सगळे एकत्र.
हा बरोबर. एकत्रच आहे. आणि जे राष्ट्रीय लेवलला निर्णय घेतले जातील हे सगळ्यांनाच मान्य राहणार आहे. त्यामुळे आमच्यात कुठं भेदभाव किंवा कुठं धुसफूस वगैरे अजिबात नाही. आणि देशासाठी आम्ही दादा असतील, दिलीप मंत्री दिलीपराव वळसे पाटील असतील, यांच्या मागे पूर्णपणे थांबू.
वळसे पाटील
भविष्यात समजा आमच्या भाजपला जर तिकीट आलं भारतीय जनता पक्षाला, मग त्यामध्ये आमचे जयश्रीताई पलांडे असेल, संजय शेठ थोरात असतील, जयसिंग शेठ एरंडे असतील, डॉक्टर ताराचंद कराळे असतील, ज्यांना कुणाला आमदारकीचं तिकीट येईल आम्ही त्यांच्या मागे पूर्णपणे उभं राहू.
त्याच्यावर आता मला सांगा, तुम्ही साधारण अध्यक्ष होऊन किती दिवस झालाय?
आता एक 6 महिने झाले.
6 महिने झाले. आणि मतदारसंघात तुम्ही शाखा बांधणी किंवा सदस्य नोंदणी किंवा बूथ नोंदणी, जो ग्राउंडचा कार्यक्रम असतो तो महत्वाचा आहे, त्या माध्यमातून तुम्ही काही सभासद संख्या काही वाढवली का?
हम्म. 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 बरोबर बरोबर. वाढवले निश्चितपणे.
गावगाव तुमचे सगळे कार्यकर्ते आहेत, म्हणजे जे पहिलं नेटवर्क होतं भाजपचं तो आता तळागाळात सगळीकडे पक्ष विस्तारलेला आहे.
आहेत हा. हम्म. पोचले पोचले.
मग तुमची एवढी केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, त्याचा फायदा काय तुम्ही गावगाव निधी आणण्यासाठी केलाय?
हा निश्चितपणे. मध्ये आतापर्यंत आम्ही जवळपास संजय शेठ थोरात तालुका अध्यक्ष होते, मी होतो, डॉक्टर कराळे होते.
डॉक्टर कराड
आतापर्यंत जवळपास 300 कोटीच्या आसपास निधी या तालुक्यात आला गेल्या 6 ते 7 वर्षात.
त्याच्यानंतर केंद्र सरकारच्या माध्यमातून जलजीवन मिशनच्या माध्यमातून असेल, इतर ज्या योजना असतील त्या माध्यमातून भरपूर निधी आलेला आहे आणि जवळपास तालुक्याच्या प्रत्येक गावात हा निधी पोहोचलेला आहे.
बर, सगळ्यात महत्वाचं, भाजपमध्ये तालुक्यात काही गटबाजी आहे का?
नाही, अशी कोणतीही गटबाजी नाही. याची अफवा ही विरोधकाकडून केली जाते आणि भाजप हा एक घर एक परिवार म्हणून इथं काम करीत आहे. फक्त एक कुठंतरी आहे ना काय लक्ष विचलित करायचं, 2 गट करायचे, 4 गट करायचे, म्हणून हे त्याच्यामध्ये षडयंत्र हे केलं जातं.
लक्ष विचलित केलं जातं. बरं, मंचर नगरपंचायत आता भविष्यात ती इलेक्शन होणार आहे, पण त्या दृष्टीने तुमची काय उपाययोजना किंवा मित्र पक्षांना बरोबर घेऊन समजा त्याची काय रणनीती आखायची सुरुवात केली का तुम्ही?
नाही, रणनीती आहे, पण आता काय झालंय, मित्रपक्ष हे आत्ता एवढंच झाले ध्यानात घ्या. आणि आता त्याच्यानंतर आपली लोकसभेची इलेक्शन लागलेली आहे अजून, मग आता इलेक्शन झाल्यानंतर पुढचे काय आपले पाऊल असेल ती, पण इथून मग आम्ही टोटल संपूर्ण 17 ते 17 जागांवर निवडणूक लढवणार अशी तयारी केलेली होती.
केली केली.
हा, आणि भविष्यात सुद्धा आम्ही 17 जागेचे 17 उमेदवार देणार आहोत. परंतु समजा युती झाली आणि त्याच्यानंतर मग ज्याच्या वाटेल जे होईल किंवा आम्हाला जिल्ह्यातून जे आदेश येतील त्याचं आम्ही पालन करू आणि त्यानुसार आम्ही मंचरची नगर पंचायत इलेक्शन लढू.
आतापर्यंत थोडक्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे, उबाठा आणि भाजप हे मित्रपक्ष महाराष्ट्रामध्ये होते, केंद्रामध्ये त्यांना त्या सरकारला पाठिंबा दिला होता. मग आता तुमची जुनी मैत्री आहे उबाठावाले, समजा आता सुरेश भोर असतील किंवा इतर काही मान्यवर असतील, ते राजाराम बाणखेले आहे, तर त्यांचे तुमचे समन्वय किंवा काय कसे संबंध आहेत का?
संबंध तसे आमचे चांगले आहेत सर्वांचे एकमेकांसोबत, फक्त पक्ष म्हणून ते त्यांच्या भूमिकेवर ठाम राहतील, आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम राहू.
म्हणजे जो पक्ष आदेश आहे तो महत्वाचा मानला नाही.
हा, तो महत्वाचा आहे, त्याच्या पुढे काही नाही.
तर ठीक आहे. आता सर्वात महत्वाचा एक शेवटचाच प्रश्न, का बैलगाडा शर्यत ही सुरू करण्यासाठी भाजपनी काही केंद्रात राज्यात काही ताकद दिली का नाही? कारण आता आढळराव पाटील सांगतात मी सुरू केली, इकडे कोल्हे सांगतात मी सुरू केली. आता तुम्ही केंद्रातही होते राज्यातही आहे, शेवटी तुमचं सरकार किंवा तुम्ही प्रमुख आहे त्याच्यात, तर त्यामध्ये भाजपचं काही योगदान आहे का?
निश्चितच ना, महेशदादा लांडगे आपल्या जे भोसरीचे आमदार आहे आमचे, त्यांनी निश्चितपणे सर्वात जास्त पाठपुरावा महेशदादा लांडगे यांनी बैलगाडा शर्यत चालू करण्यासाठी केलेला आहे, नक्कीच.
केलेलं आहे ना? ठीक आहे. आपण वेळात वेळ काढून Ambegaon Varta वृत्तवाहिनीचा संपर्क साधला आणि शिरूर लोकसभेचं जे सध्याचे चित्र आहे ते वस्तुनिष्ठ मांडण्याचा प्रयत्न केला, स्पष्टपणे उत्तरं दिली, त्याच्याबद्दल मी आभारी आहे. संतोष वळसे पाटील, मंचर.
धन्यवाद.